राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला आहे. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. सतरा सप्टेंबरपासून संयुक्त किसान मोर्चा विदर्भ दौऱ्यावर शेतकऱ्यांशी साधणार संवाद. डॉक्टर अशोक ढवळे, राकेश टिकैत यांच्यासह राजू शेट्टी आणि बच्चू कडू यांचा देखील यामध्ये समावेश आहे. सतरा सप्टेंबरपासून मोर्चा हा सुरू होणार आहे. कुणबी प्रमाणपत्र देणे सुरू करा, नसता मोठा निर्णय. मराठा आरक्षण आंदोलनकर्ते जरांगे पाटील यांचा इशारा पाहायला मिळत आहे. दसरा मेळाव्याचे देखील या ठिकाणी सरकारला डेडलाईन देण्यामध्ये आले असून सरकारला आता कडक इशारा देखील देण्यात आला. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा. सरकारच्या माध्यमातून अखेर अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यानंतर आता सर्वच शेतकऱ्यांचे लक्ष हे पीक विम्याकडे लागले आहे आणि त्यातच आता पीक विम्या संदर्भातील देखील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची देखील रक्कम जमा केली जाणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा केला जाणार आहे अशा सर्वच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. कांद्याला दर मिळेना, बियाणांची मात्र दरवाढ. शेतकऱ्यांसमोर दुहेरी संकट. कांदा बियाणे दोन हजार सहाशे ते तीन हजार शंभर रुपये किलो. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याच्या दरातील घसरणीमुळे आता शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली असून शेतकऱ्यांना आता दरवाढीची प्रतीक्षा आहे. तेरा लाख हेक्टर पिकांचा चिखल. मराठवाड्याचा प्राथमिक अंदाज. तीन हजार नऊशे एकोणतीस गावांना बसला तडाखा. सोळा लाख शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. पंचनामे होताच आता नुकसान भरपाई मिळणार. दरवाढीचा धक्का. म्हशीच्या दुधामध्ये प्रति लिटर दहा रुपयांची वाढ. दूध विक्रेत्यांच्या डेअरी चालकांवरती दबाव पाहायला मिळत आहे. शहरामध्ये सध्या दुधाचा भाव हा प्रति लिटर ऐंशी रुपये आहे. सततच्या पावसामुळे सोयाबीन शेंगा भरण्यास येत आहे अडथळा. शेतकरी हवालदिल. सततच्या पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान होत असून आता उत्पादनामध्ये घट होण्याची देखील शक्यता आहे. ऐन सणासुदीमध्ये केळीचे दर घसरले. उत्पादक शेतकरी चिंतेमध्ये. केळीला योग्य भाव देण्याची आता शेतकऱ्यांमधून मागणी केली जात असल्याचे पाहायला मिळत आहे. मिरचीचा शेतकऱ्यांना बसला ठसका, मात्र ग्राहकांचा खिसा झोंबलेलाच. भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यामध्ये शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणामध्ये उन्हाळी मिरचीची लागवड. अमरावती जिल्ह्यातील दोन लाख पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांना डिजिटल ओळख मिळणार आता योजनांचा लाभ. शासकीय योजनांच्या लाभासाठी फार्मर I D अत्यंत महत्त्वाचा.
कापूस खरेदीसाठी ॲपच्या माध्यमातून नोंदणी होणार. शेतकऱ्यांना नोंदणी करण्याचे आवाहन केले जात आहे. तीस सप्टेंबरपर्यंत अंतिम मुदत आहे. सोयाबीन कापणीची गरज उरली नाही, शंभर टक्के नुकसान. अतिवृष्टीमुळे आता शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून अनेक शेतकऱ्यांचे या ठिकाणी शंभर टक्के नुकसान झाले असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून सध्या पंचनामे करण्याचे काम सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता सरकारच्या माध्यमातून राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे वाटप केले जात असल्यामुळे आता बहुतांश शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता पहिला जिल्हा बुलढाणा पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीसच्या खरीप हंगामासाठी बुलढाणा जिल्ह्यातील एकोणनव्वद हजार शेतकऱ्यांसाठी एकशे सत्तावीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यामध्ये आली असून ही रक्कम आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हमीभाव तेव्हाच मिळणार जेव्हा ई पीक पाहणी करणार. हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीससाठी सरकारने कडधान्य आणि तेलबिया पिकांच्या खरेदीसाठी मोठा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांना आपल्या पिकांचा हमीभाव मिळावा यासाठी यंदा शासनाने किमान आधारभूत किंमत खरेदी योजना सुरू ठेवण्याचे जाहीर केले असून आता याकरिता शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी ई पीक पाहणी अनिवार्य आहे. जरांगे मराठ्यांचे नव्हे कुणबीचे नेते, डॉक्टर संजय लाखे पाटील यांचा आरोप. आंदोलनामधून स्वतःचीच बुवाबाजी चालवतात तर आम्ही जवळपास लढाई जिंकलोत, मनोज जरांगे यांची भूमिका. सध्या जर पाहायला गेलं तर मनोज जरांगे यांच्यावरती आता आरोप करण्यामध्ये येत असल्याचे पाहायला मिळत आहे. संजय लाखे पाटील यांनी आरोप केला असून जरांगे फक्त आता कुणबीचेच नेते असल्याचा आरोप आहे. पिकांच्या नुकसान भरपाईचे प्रस्ताव शासनास सादर, खासदारांचा पाठपुरावा. तेरा कोटींचा प्रस्ताव सादर करण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. शासन प्रशासन म्हणते नोंदणी सोपी, मात्र प्रत्यक्षामध्ये अवघडच. सध्या जर पाहायला गेलं तर ई पीक पाहणी करताना आता शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. मात्र सरकारच्या माध्यमातून ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सव्वीस हजार रुपये पीक विमा जमा होण्यास सुरुवात. यादीमध्ये नाव पहा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पंधरा हजार रुपये, काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वीस हजार रुपये, तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सव्वीस हजार रुपये अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी देखील जाहीर झाली असून यामध्ये पहिला जिल्हा बुलढाणा होता. बुलढाणा जिल्ह्याचे अपडेट आपण या ठिकाणी पाहिले आहे आणि त्यानंतरचे जिल्हे देखील आपण पुढे पाहणारच आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा झाली आहे की नाही ते देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर अद्याप देखील तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला नसेल तर कसलीच काळजी करू नका, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, कारण की सरकारच्या माध्यमातून आता पीक विमा हा वाटप केला जात आहे. शेतकरी बोनस अनुदानापासून वंचित, शासनाच्या धोरणावरती शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळत आहे. हेक्टरी वीस हजार रुपयांचे या ठिकाणी बोनस जाहीर केले असले तरी अद्याप देखील बहुतांश शेतकरी बोनसपासून वंचित राहत असल्यामुळे सध्या सरकारवरती शेतकऱ्यांची नाराजी आहे. मात्र आता समोर आलेल्या माहितीनुसार येत्या दहा दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. पिशोर शिवारामध्ये बिबट्यासह दोन पिल्ले आढळले. पिशोर शिवारामध्ये शेतकऱ्यांना या ठिकाणी बिबट्या व त्याचे दोन पिल्ले आढळून आल्यामुळे गावांमध्ये आता या ठिकाणी भीतीचे वातावरण सध्या पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आता नागरिकांना सतर्कतेचा देखील इशारा देण्यामध्ये आला आहे. मराठा आरक्षणावरून मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया, एकाचे काढून दुसऱ्यांना देणार नाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. सध्या जर पाहायला गेलं तर आमच्या सरकारची नीती पक्की आहे, एकाचे काढून दुसऱ्याला द्यायचे नाही अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी, एक हजार पाचशे रुपये नव्हे तर आता तीन हजार रुपये येणार. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकत्र जमा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. देवाभाऊ दाखवणारा बीड रेल्वेला हिरवा झेंडा. बीड रेल्वेच्या उद्घाटनाला येणार तीन मंत्री. सतरा सप्टेंबरच्या कार्यक्रमाचे जिल्हाधिकारी यांनी आखले तगडे नियोजन. सध्या जर पाहायला गेलं तर आता बीड रेल्वेचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून करण्यामध्ये येणार असून आता सतरा सप्टेंबरच्या कार्यक्रमाचे जिल्हाधिकारी यांनी आता तगडे नियोजन आखले आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर पीक विमा जमा झाला नसेल तर तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. त्याचबरोबर आता क्लेमचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली आहे. यामध्ये आता नाशिक जिल्हा असेल, त्यानंतर वाशिम जिल्हा असेल, या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केला होता अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जात असल्यामुळे आता बहुतांश शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. प्रामुख्याने यामध्ये आता नाशिक जिल्ह्यातील देखील बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जात आहे. त्याचबरोबर आता नाशिक जिल्ह्यानंतर वाशिम देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. शेती सिंचनाचा प्रश्नच मिटला, मागील त्याला विहीर योजनेमधून मिळणार आता पाच लाख रुपयापर्यंत अनुदान. शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाच्या योजना राबवण्यामध्ये येत असून आता मागेल त्याला विहीर योजनेमधून शेतकऱ्यांना पाच लाख रुपयापर्यंत अनुदान देण्यामध्ये येणार असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेण्याचे देखील आवाहन केले जात आहे. तब्बल पाच लाख रुपयापर्यंत आता शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी लॉटरी. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये चार सर्वात मोठे निर्णय पाहायला मिळत आहेत. राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सरकारने शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता यामुळे आता राज्यातील अनेक शेतकऱ्यांचा फायदा होणार असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा जमा झाला आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आला असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा झाल्यानंतर सर्वच शेतकऱ्यांचे लक्ष आता पीक विम्याकडे लागले आहे. तसंच आता समोर आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची देखील रक्कम जमा केली जात आहे. ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा हा मंजूर आहे अशा पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. देशामध्ये पहिल्यांदाच होणार डिजिटल जनगणना. दोन हजार एकोणीसमध्ये कोरोनामुळे या ठिकाणी आता जनगणना होऊ शकली नव्हती, मात्र आता जनगणना करण्यामध्ये येणार आहे. देशामध्ये आता पहिल्यांदाच डिजिटल प्रमाणे जनगणना करण्यामध्ये येणार आहे. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान, शेतकरी चिंताग्रस्त. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी सध्या चिंताग्रस्त असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईची गरज असून सरकारच्या माध्यमातून पंचनामे केले जात आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. ई पीक पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांना पंचेचाळीस दिवसांचा स्वतंत्र कालावधी मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वारंवार ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. नुकसान भरपाईच्या लाभासाठी देखील ई पीक पाहणी करणे अत्यंत आवश्यक असून सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आता आवाहन केले जात आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ई पीक पाहणी केली आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. नुकसान भरपाईच्या लाभासाठी ई पीक पाहणी अनिवार्य आहे. संजय गांधी निराधार योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये अनेकांना मिळणार आहे दिलासा. राज्य सरकारने नुकताच घेतला निर्णय. सध्या जर पाहायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून संजय गांधी निराधार योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना आता अडीच हजार रुपये या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहेत. सरकारच्या माध्यमातून आता लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय. आरक्षण जी आरवरून वादाची ठिणगी, तर मुंबईचा भाजीपाला पुरवठा रोको जरांगे कोर्टामध्ये आव्हान देऊ, भुजबळ यांची प्रतिक्रिया पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता आरक्षण हा विषय सध्या चर्चेचा आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आरक्षणावरून आता वादाची ठिणगी देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. कांदा दरासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. बाजार समिती कराड या ठिकाणी आता कांद्याची एकशे पन्नास क्विंटलची आवक झाली होती, तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये आणि सरासरी हा दर एक हजार सातशे रुपयांचाच मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. सध्या तरी आता शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा आहे.
तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर विचार केला तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा जमा झाला आहे. त्याचबरोबर आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची देखील रक्कम ही जमा केली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.